यात्रेला गावाला आलोच होतो, तर माझ्या भावांना घेऊन आम्ही गेलो शाळेमागच्या असलेल्या डोंगरावरती. तिथं जाऊन मी माझ्या भावांना दाखवलं ते त्या खडकावरती कोरलेली बजरंगबलीची एक चित्र. संध्याकाळी माझा मित्र सुनील जगदाळे याची भाची प्रांजल दिदी सोमवंशी हिचं हरिकीर्तनाचा कार्यक्रम होता. अत्यंत सुरेख झालेलं हे कीर्तनाचे काही क्षण.
परत हात वर करायचे एकदा. जास्त वेळ नाही, अकरा वाजेपर्यंतच करू आपण, जास्त वेळ नाही लांबवणार. जमेल ना? आशीर्वाद देऊ मला बरं, मला मी एवढा वेळ नाही करणार. तर सगळ्यांनी प्रेमानं माझा तिकडं हात इकडं महिला मंडळ करायचा हात वर. अजिबात लाजायचं काही कारण करा करा, आधी हात वर करा, काही होणार नाहीये. आणि जर नाही वर केला तर घरी गेल्यानंतर हात उचलल्याशिवाय राहणार. आणि तुम्हाला पण माहिती, थोडं काही झालं का हात पाय दुखायला सुरुवात. पण आता तुमची दुखत असेल म्हणून असं नको व्हायला, मग मी बोलले म्हणून जरा जास्त दुखायला लागते, असं व्हायला. आनंदानं प्रेमानं आवडीनं करायचं आपल्याला. हम्म. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पुरुष मंडळी हात वर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
कीर्तन संपल्यानंतर पंक्तीला वाढताना आमचा सर्वात छोटा कार्यकर्ता.
त्याचबरोबर सन्माननीय संदीप शेठ बोराडे हेही या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान आमच्या गावच्या वतीने होतोय. वाढण्याचं काम थोडंसं बाकी आहे. सर्वांनी एक दोन दहा मिनिटं शांतता राखायची आहे. वाढणारे मंडळी जरा हात हलवा. आज वाढण्याच्या वाढण्यासाठी बातम्या भरपूर आहेत, कार्यकर्ते मंडळी आहेत, त्यामुळं आपण लवकरात लवकर वाढण्याचं काम त्या ठिकाणी करायचे. सगळ्यांना वेळोवेळी आपण सूचना देत असतो की इतरत्र न बसता एका पंक्तीमध्ये सगळ्यांनी बसा. पासपोर्ट बसल्यानंतर वाढणाऱ्या मंडळींना अडचण येत नाही, परंतु आपण अर्धी अर्धी पंगत धरल्यामुळं वाढणाऱ्या मंडळींना थोडासा उशीर होतोय. तरी आपणही थोडा वेळ थांबावं. वाढणारी मंडळी त्या ठिकाणी लवकरात लवकर वाढायचे, वाढून झाल्यानंतर इथं सूचना करायची.
काल्याच्या कीर्तनात हंडी फोडताना माझे फेवरेट कीर्तनकार बजरंग महाराज कर्जुलेकर. त्यानंतर आरती झाली आणि काल्याच्या महाप्रसादाला लोक जेवणासाठी बसली.
आणि सहर्ष स्वागत करतो. ज्या ज्या भावी भक्तांना
काल्याच्या महाप्रसादानंतर बैलगाडा शर्यत सुरू झाली आणि त्यानंतर रात्रीची पालखी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
पालखी मंदिरात आल्यानंतर आरती झाली आणि दुसऱ्या दिवशी आखाडा संपन्न होऊन यात्रेची सांगता झाली.
झाली. पाच पाच द्यायचं घरी लावायचं.